नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत पैशाचा H सिद्धांत किंवा पैशाच्या पुरवठ्याचा H सिद्धांत. प्रस्तावनेपासून सुरुवात करूया आपण. आधुनिक अर्थव्यवस्थेत पैशाचा पुरवठा कशा प्रकारे निर्माण होतो आणि तो बँकिंग व्यवस्थेवर कसा गुणाकारित होतो याचे सैद्धांतिक स्पष्टीकरण H सिद्धांत देतो. हा सिद्धांत मुख्यतः केंद्रीय बँक, व्यापारी बँका आणि सार्वजनिक क्षेत्राच्या परस्पर व्यवहारांवर आधारलेला आहे. पैशाचा पुरवठा केवळ सरकार किंवा केंद्रीय बँकेने छापलेल्या चलनांवर अवलंबून नसून बँकिंग प्रणालीवर निर्माण होणाऱ्या ठेवी, कर्ज निर्मिती आणि हाय पॉवर्ड मनीवर आधारित असतो. त्यामुळे H सिद्धांताला आर्थिक धोरणांमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. आधुनिक मौद्रिक व्यवस्थेत हाय पॉवर्ड मनी, ज्याला आपण H शब्दाने संबोधतो, H या लेटरने संबोधतो, या पैशाचा पुरवठ्याचा मूलभूत आधार मानला जातो, कारण त्यावर संपूर्ण बँकिंग रचनेची कर्ज निर्मिती यांची प्रक्रिया अवलंबून असते. सार्वजनिक रोख धारणा, व्यापारी बँकांकडील राखीव निधी, सी आर आर आणि एस एल आर सारखे धोरण तसेच ओपन मार्केट ऑपरेशन्स यांच्या बदलामुळे H म्हणजे होणारे चढउतार पैशांच्या पुरवठ्यावर थेट परिणाम घडवतात. तुम्हाला सी आर आर आणि एस एल आर माहीत पाहिजे. त्यामुळे पैशाच्या निर्मितीची प्रक्रिया ही चलनधारक जनता, त्याच्यामध्ये अधिक व्यापारी बँक अधिक केंद्रीय बँक यांच्यातील त्रिसूत्री संतुलनांवर आधारित असते. म्हणूनच H सिद्धांत आर्थिक स्तरीय महागाई नियंत्रण आणि क्रेडिट व्यवस्थापन समजून घेण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. H म्हणजे काय? H म्हणजे हाय पॉवर्ड मनी किंवा रिझर्व्ह मनी. हा पैशाचा पुरवठ्याचा मूलभूत पाया मानला जातो, कारण अर्थव्यवस्थेत निर्माण होणाऱ्या एकूण पैशाच्या मात्रेची सुरुवात H पासूनच होते. H म्हणजे सार्वजनिक हातातील रोख पैसा, बँकांचे आर बी आयकडे ठेवलेले राखीव निधी आणि सरकारी खात्यातील रोख रक्कम यांचा एकत्रित समावेश होतो. आता H मध्ये तीन घटकांचा समावेश होतो. पहिला घटक आहे चलनातील नोटा व नाणी, सार्वजनिक हातात असलेला प्रत्यक्ष रोख पैसा. दुसरा आहे व्यापारी बँकांची रिझर्व्ह, सी आर आर स्वरूपात बँकांनी, लक्षात घ्या, बँकांनी आर बी आयकडे ठेवलेला अनिवार्य राखीव निधी. तिसरा आहे सार्वजनिक कोशातील रोख रक्कम, सरकारकडे तात्पुरती ठेवलेली रोख रक्कम. म्हणून H चे सूत्र असे व्यक्त होते. सूत्रामध्ये दिलेला H बरोबर सी प्लस आर. तर इथे सी म्हणजे काय आहे बाळांनो? चलन, त्यालाच आपण करन्सी म्हणतो, आणि राव आणि आर म्हणजे रिझर्व्ह, त्यालाच आपण राखीव निधी असं म्हणतो.
H हा पैशाच्या पुरवठ्यातील सर्वात मूलभूत घटक आहे, कारण त्यावर आधारित संपूर्ण बँकिंग प्रणाली मनी मल्टिप्लायरच्या माध्यमातून अनेक पट पैसा निर्माण करतो. H सिद्धांताचं आशय आपण काय समजू शकतो? तर H सिद्धांतानुसार अर्थव्यवस्थेतील पैशाचा पुरवठा हा पुढील सूत्रांच्या सहाय्याने दर्शवता येतो. आता सूत्रामध्ये एम म्हणजे काय रे? एम म्हणजे अर्थव्यवस्थेतील एकूण पैशांचा पुरवठा. H म्हणजे काय? हार्ड पॉवर मनी. आणि एम म्हणजे काय? मल्टिप्लायर. एचमध्ये वाढ झाली की पैशाचा पुरवठा अनेक पट वाढतो, कारण व्यापारी बँका ठेवींच्या आधारे कर्ज निर्माण करतात आणि हा गुणाकार प्रभाव निर्माण करतात. या सिद्धांताचा मुख्य गाभा हा केंद्रीय बँक थेट H नियंत्रण करते, C R R, S L R, open market operations यांद्वारे करते. व्यापारी बँक अप्रत्यक्षपणे एम हा स्मॉल एम ए मनी मल्टिप्लायर नियंत्रित करतात, कारण त्यांच्या कर्ज निर्मिती क्षमतेवर सार्वजनिक ठेवी व राखीव निधी अवलंबून असतात. मनी मल्टिप्लायर कसा म्हणतो बरं? मनी मल्टिप्लायर म्हणजे बँकिंग व्यवस्थेने एचच्या आधारे, म्हणजे हार्ड पॉवर मनीच्या आधारे निर्माण केला जाणारा एकूण पैशाचा गुणाकार. तो दोन प्रमुख घटकांवर अवलंबून असतो. त्यातील पहिला आहे करन्सी डिपॉझिट रेशो, सार्वजनिक रोख धारणा गुणोत्तर. लोक जास्त लोक जास्त रोख पैसा हातात ठेवला तर काय होतं बरं? बँकांकडे ठेवी कमी जातात, बरोबर आहे ना? ठेवी कमी तर कर्ज निर्मिती कमी, त्यामुळे मनी मल्टिप्लायर घटतो. दुसरं आहे बँकांचे राखीव गुणोत्तर, रिझर्व्ह रेशो, त्याला आरने संबोधलं जातं. C R R S L आरचे प्रमाण वाढले तर बँकांनी अधिक रक्कम राखीव ठेवावी लागते, कर्ज निर्मितीची क्षमता कमी होते, मनी मल्टिप्लायर कमी होतो. मनी मल्टिप्लायरचे इथे सूत्र दिलेले आहेत आणि सूत्रात दाखवल्याप्रमाणे सी सी काय दाखवलं जातं बाळांनो? करन्सी डिपॉझिट रेशो आणि आर म्हणजे रिझर्व्ह रेशो. सी आणि आर जितके कमी तितका मनी मल्टिप्लायर जास्त आणि सी आणि आर वाढले की मनी मल्टिप्लायर कमी होतो. आता H सिद्धांताचे वैशिष्ट्य इथे थोडक्यात दिलेले आहेत, मी ज्या व्हिडिओ वाढेल म्हणून. तर H सिद्धांत H सिद्धांताचे वैशिष्ट्य, तुम्हाला H सिद्धांताचे वैशिष्ट्य असा कुठल्याही प्रकारचा प्रश्न तुम्हाला डायरेक्टली विचारला जाणार नाही. तुम्हाला प्रश्न अशाच पद्धतीने विचारला जाऊ शकण्याची शक्यता अधिक आहे. कसा? की पैशाच्या पुरवठ्याचा H सिद्धांत स्पष्ट करा. मग त्याच्यामध्ये आपल्याला प्रस्तावना, मग ते H सिद्ध हे म्हणजे काय, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे जे वैशिष्ट्य आहेत ते अगदी एक एक ओळी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मुद्दे मात्र तुम्हाला पेपरमध्ये लिहिणंच लिहिणं अपेक्षित आहे. मुद्द्यांचं एक्सप्लेशन तुम्ही स्पष्टीकरण तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहू शकता. म्हणजे भाषा ही इकॉनॉमिक्सच असेल, परंतु तुम्ही ते हा मुद्दा हातात घेऊन पैशाचा पुरवठ्याचा आधार ते तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहू शकता, शिकवलं जातं त्या पद्धतीने. तर पैशाचा पुरवठ्याचा आधार, संपूर्ण मनी सप्लायची प्रक्रिया ही एचपासून सुरू होते. दुसरा मुद्दा आहे आपला, एचमध्ये वाढ झाली की एम अनेक पटींनी वाढतो, कारण बँकांच्या ठेवीच्या आधारे कर्ज निर्मिती करतात. कारण बँका ह्या ठेवींच्या आधारे काय करतात, कर्ज निर्मिती करतात. तिसरा आहे केंद्रीय बँकेचे नियंत्रण. सगळ्यांनाच माहिती आहे केंद्रीय बँक नियंत्रण कशी आणते, तर सी आर आर आणि एस एस एल आर तसंच ओपन मार्केट ऑपरेशन यांच्या सहाय्याने आर बी आय हे एच नियंत्रित करते. चौथा मुद्दा आहे आपल्या बँकिंग प्रणालीची भूमिका निर्णायक. आता कर्ज निर्मितीची क्षमता मनी मल्टिप्लेअरने मनी मल्टिप्लेअर ठरवते. पाचवा आहे चलन व ठेवी मिश मिश्रित स्वरूपात पैसा तयार होतो. आधुनिक अर्थव्यवस्थेत बहुतांश पैसा हा काय असतो, ठेवीच्या रूपात असतो, बरोबर आहे ना. आता एच सिद्धांताचे महत्त्व घेऊया. हे थोडक्यात अधिक दोन ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. एच सिद्धांताचे महत्त्व, तर त्याच्यामध्ये काय आहे, तर पहिला आहे आपला आर्थिक नियंत्रण. एच सिद्धांत रिझर्व्ह मनीमधील बदल अर्थव्यवस्थेतील विस्तार आणि मंदीवर कसा परिणाम करतात हे दर्शवतो. त्यामुळे काय होतं, आर्थिक चक्र हे नियंत्रणात मदत होते. दुसरं आहे महागाई चलन फुगवटा नियंत्रण. महागाई चलन फुलवटा फुगवटा नियंत्रण. एचमध्ये वाढ झाल्यास चलन पुरवठा वाढतो आणि महागाईचा दबाव निर्माण होतो. त्यामुळे महागाई नियंत्रणासाठी एचची वाढ किंवा घट महत्त्वाची ठरते. क्रेडिट क्रिएशन. क्रेडिट क्रिएशनची प्रक्रिया स्पष्ट करते. बँका हाय पॉवर्ड मनीवर आधारित अनेक पट कर्ज निर्माण करतात. ही क्रेडिट क्रिएशनची प्रक्रिया एच सिद्धांत सोप्या पद्धतीने स्पष्ट करतो. चौथा मुद्दा आहे आपला मॉनिटरी पॉलिसी. मॉनिटरी पॉलिसीच्या परिणामकारकतेचे विश्लेषण. आर बी आयने केलेल्या cash reserve ratio, open market operations इत्यादी उपायांचा चलन पुरवठ्यावर काय परिणाम होतो हे एच सिद्धांतातून अचूक समजते. पाचवा आहे आपल्या बँकिंग व्यवस्थेचा पैसा निर्माण करण्यातील वाटा समजतो. काय? बँकिंग व्यवस्थेचा पैसा निर्माण करण्यातील वाटा समजतो. त्यामध्ये मनी मल्टिप्लायरच्या मदतीने बँकिंग प्रणाली एचच्या आधारावर किती नवीन पैसा तयार करते हे दाखवून बँकांच्या चलन निर्मितीतील योगदान स्पष्ट केले जाते. आता आपण स्पष्टीकरण पाहूया, समीकरण पाहूया. एच सिद्धांतातील समीकरणाचे स्पष्टीकरण. एच सिद्धांतानुसार चलनवाढीची प्रक्रिया रिझर्व्ह मनी वर अवलंबून असते. अर्थव्यवस्थेत चलन पुरवठा किती प्रमाणात वाढेल हे मनी मल्टिप्लायर ठरवतो. या नात्याने मूलभूत समीकरण खालीलप्रमाणे. त्या समीकरणामध्ये दाखवलेला एम हा काय दाखवतो, चलन पुरवठा, आणि स्मॉल एम काय दाखवतो, मनी मल्टिप्लायर, आणि एच काय दाखवतो, हाय पॉवर्ड मनी. हे समीकरण सांगते की चलन पुरवठा एम हा हाय पॉवर्ड मनी एचमध्ये झालेला वाढीच्या अनेक पट वाढतो, कारण बँकिंग प्रणाली त्यापासून काय होते, अनेक पट नवीन चलन निर्माण करते. इथे उदाहरण द्यायचा प्रयत्न केलेला आहे. एच बरोबर शंभर कोटी आणि एम बरोबर चार, तर मग काय करायचं, त्यांचा गुणाकार करायचा. किती होतात, चार गुणिले शंभर, एम गुणिले एच चारशे कोटी. याचाच अर्थ एचमध्ये शंभर कोटींची वाढ झाल्यावर चलन पुरवठा चार हजार कोटींवर चारशे कोटींवर पोहोचव पोहोचतो. हम्म.
म्हणजेच H वाढल्यास पैसा मनी मल्टिप्लेयरच्या प्रमाणात अनेकपट वाढतो. हा सिद्धांताचा मुख्य आधार आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर प्रश्न विचारला गेला तर अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये समीकरण पण ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये महत्त्व, वैशिष्ट्य अशा स्वरूपात तुम्हाला थोडक्यात लिहायचं आहे. हे जर जास्त झालं पण अगदी थोडक्यात नुसतं सूत्र लिहिलं तरी चालेल. उदाहरण जमलं तर लिहा, पण अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. ओके, ठीक आहे. सर्वांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा.